हे राज्यातील पहिल्या क्रमांकाचे रुग्णालय आहे, जिथे एकवीस हजार ओपन हार्ट सर्जरी झाल्या आहेत. प्रतिदिवशी तीस क्विंटाल चपातीचे पीठ, पंचवीस क्विंटाल तांदूळ, बारा क्विंटालपेक्षा अधिकच्या भाज्या लागतात. औद्योगिक संस्थेनं सात वेळा राष्ट्रीय पुरस्काराला गवसणी घातली आहे. ओम साईराम. मित्रांनो, साईबाबांनी शिर्डीमध्ये सुमारे साठ वर्ष वास्तव्य केले. आपल्या नश्वर शरीरात असताना त्यांनी शिर्डीत राहून अनेक चमत्कार केले व असंख्य भक्तांचा उद्धार केला. बाबांनी आपल्या मानवी देहात असताना तीन प्रकारच्या सेवांना प्राधान्य दिले. त्या म्हणजे अन्नदान, शिक्षण आणि वैद्यकीय उपचार. बाबा शिर्डीत असताना त्यांनी ह्या सेवांचे रोपटे लावले. बाबा स्वतः भिक्षा मागत आणि भिक्षेत मिळालेले अन्न आपल्या भक्तांना आपला आशीर्वाद म्हणून खाऊ देत असत. बाबांनी पेटवलेली धुनी आणि त्यातून उत्पन्न झालेली विभूती याची प्रचिती तर जगभरातील कोट्यवधी साई भक्तांनी अनुभवली आहे. बाबांनी लावलेल्या रोपट्यांचे जतन शिर्डीवासियांनी आणि साई संस्थांनी प्राणापलीकडे जपले व वाढवले. आज साईबाबांच्या कृपा आशीर्वादानं, आधुनिक तंत्रज्ञान व भक्तांच्या भरघोस प्रेमानं ह्या रोपट्याचे रूपांतर भल्या मोठ्या वटवृक्षात झाले आहे. आज शिर्डी इथे श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थामार्फत लाखो साई भक्तांपर्यंत ही सेवा पोहोचवली जाते. चला तर मग आज आपण ह्या भव्य वटवृक्षाचे स्वरूप पाहूया आणि शिर्डीमध्ये आलेल्या साई भक्तांची संस्थांमार्फत खुद्द साई आपल्या भक्तांची कशी काळजी घेतात ती जाणून घेऊया. मित्रांनो, प्रत्येक माणसाची सर्वात मूळ गरज आहे ती म्हणजे अन्न. कीर्तन असो वा युद्ध, उपाशीपोटी काहीही शक्य नाही. आपल्या शास्त्रात अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे असे म्हटले. शिर्डीत आलेल्या प्रत्येक साई भक्ताची ही काळजी बाबांच्या कृपेनं संस्थांनी घेतलीये. शिर्डीतील प्रसादालय हे आशिया खंडातील सर्वात मोठे प्रसादालय आहे. रात्री एक वाजून तीस मिनिटांनी इथे नाश्ता तयार करण्याची प्रक्रिया सुरू होते. सकाळी सात वाजेपर्यंत हे काम चालते व आठ वाजल्यापासून संस्थांच्या वेगवेगळ्या काउंटरवरून हे नाश्ता भक्तांपर्यंत पोहोचवले जाते. पाच पुरी, सुकी भाजी व मिठाई असा हा नाश्ता असतो व ह्या नाश्त्याची किंमत फक्त पाच रुपये आहे.
इथे सकाळी दहा ते रात्री दहा वाजेपर्यंत सुमारे
तीस हजार ते चाळीस हजार
भक्तांना पोटभर आहार दिले जाते. ह्या प्रसादलयाच्या भव्य हॉलमध्ये एक वेळेस चार हजार भक्त अन्न ग्रहण करू शकतात. संस्थांतर्फे हे आहार इथेच आधुनिक तंत्रज्ञानाच्या साहाय्याने बनवले जाते. हे प्रसादलय सौर ऊर्जाने संचालित आहे व देशातील सौर ऊर्जेवर चालणारं सर्वात मोठं प्रसादलय आहे. इथे जेवण बनवण्याची प्रक्रिया ही आधुनिक व थक्क करणारी आहे. इथे प्रति तास वीस हजार चपात्या बनवल्या जातात व सहा हजार पेक्षा ताट प्रति तास धुतले जात असे. इथे शिजणाऱ्या अन्नासाठी प्रतिदिवशी तीस क्विंटाल चपातीचे पीठ, पंचवीस क्विंटाल तांदूळ, बारा क्विंटालपेक्षा अधिकच्या भाज्या लागतात. इतकंच नाही तर पंधरा क्विंटाल बुंदीचा प्रसाद व वीस क्विंटाल लाडूचा प्रसाद दररोज तयार केला जातो व अल्प दरात भक्तांना वितरित केले जाते. ही सर्व सेवा आपल्यापर्यंत अविरत पोचवण्यासाठी संस्थांचे साठ्याऐंशी कर्मचारी काम करतात. साईंनी शिर्डीमध्ये शिक्षणाची ज्योत आपल्या हयातीत असताना पेटवली. जयाकर चिदंबर, माधवराव देशपांडे, बाबा ज्यांना आवडीनं श्याम म्हणत, अशा मंडळींस हाताशी घेऊन बाबांनी ही ज्योत पेटवली. बाबांच्या भक्तांमध्ये अनेक उच्चशिक्षित व उच्चपदस्थ मंडळीसुद्धा होती. नानासाहेब चांदोरकर आणि काकासाहेब दीक्षित यातील काही ठळक नावे आहेत. बाबांनी पेटवलेली ही शिक्षणाची ज्योत आजही बालकांचे व लेकरांचे जीवन प्रज्वलित करत आहे. दोन हजार चोवीस मध्ये संस्थानने नवीन शैक्षणिक संकुलाचे लोकार्पण केले. हे संकुल एकूण तेरा एकरमध्ये पसरले आहे. ह्या संकुलाचा बांधकाम खर्च हा सुमारे दोनशे अडुसष्ट दोहत्तर कोटी इतका आहे. इथे सुमारे पाच हजार सहाशे विद्यार्थी शिकतात. ह्या संकुलात ज्युनियर के जी ते पदवीधर शिक्षण म्हणजेच ग्रॅज्युएशन पर्यंत शिक्षण प्रदान केले जाते. ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, कन्या विद्यालय आणि इंग्लिश मीडियम शाळा उपलब्ध आहेत. इथे विद्यार्थ्यांच्या मानसिक व शारीरिक विकास दोन्हीकडे भर दिला जातो. इथे स्विमिंग पूल आणि आधुनिक लॅब मुलांसाठी उपलब्ध आहेत व कला क्षेत्रातही शिर्डीतील भावी पिढीनं देशात व जगात आपले नाव लौकिक करावे त्यासाठी भव्य नाट्यगृह देखील आहे. अकरावी व बारावीच्या विद्यार्थ्यांना सीईटीचे शिक्षण संस्थांमार्फत दिले जाते व गुणवंत विद्यार्थ्यांना संस्थांमार्फत शिष्यवृत्तीही प्रदान केली जाते.
संस्थांमार्फत I T I म्हणजेच औद्योगिक प्रशिक्षणाचे शिक्षण सुद्धा प्रदान केले जाते. ह्या औद्योगिक संस्थेनं सात वेळा राष्ट्रीय पुरस्काराला गवसणी घातली आहे. इथे I T I क्षेत्रात मुलांना देशाबाहेर देखील संधी भेटावी त्यासाठी जर्मन भाषेचं शिक्षण देखील प्रदान केले जाते. अशा प्रकारे साईबाबा खुद्द संस्थांमार्फत आपल्या भावी पिढीची काळजी पुरेपूर करत आहेत.
साईंनी आपल्या उदीने अनेक भक्तांचे रोगराई दूर केले. आज बाबांच्या महापरिनिर्वाणानंतर शंभर वर्षांनीही भक्तांवर उदीचे अलौकिक चमत्कार पाहावयास मिळतात.
आजच्या या आधुनिक जगात शिर्डीमध्ये बाबांनी आपल्या भक्तांसाठी आधुनिक वैद्यकीय विज्ञानाची सोयही करून ठेवली आहे.
श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्थेमार्फत दोन भव्य रुग्णालय चालवले जातात. एक श्री साईबाबा रुग्णालय, जे दोनशे एकसष्ट खाटांचे मल्टी स्पेशालिटी रुग्णालय आहे व दोन श्री साईनाथ रुग्णालय हे तीनशे खाटांचे जनरल रुग्णालय आहे. इथे शहाण्णव सुपर स्पेशालिटी कन्सल्टंट डॉक्टर आहेत, सत्तर दोन आर एम ओ आहेत व आठशे सत्तर पॅरामेडिकल स्टाफ म्हणजेच नर्स आणि वॉर्डबॉय आहेत. श्री साईबाबा मल्टी स्पेशालिटी रुग्णालयामध्ये मुख्यतः खालील डिपार्टमेंट्स आहेत: Cardiology, cardiothoracic surgery, neurosurgery, urology, nephrology, advanced orthopaedics, general medicine, general surgery, maxillofacial surgery आणि सायकॅट्री व खालील डायग्नॉस्टिक फॅसिलिटीज उपलब्ध आहेत: X-ray, E C G, pathology laboratory, C T scan, two D echo, M R I, P M T आणि E E G. Shri Saibaba multi speciality रुग्णालय हे राज्यातील पहिल्या क्रमांकाचे रुग्णालय आहे, जिथे एकवीस हजार ओपन हार्ट सर्जरी झाले आहेत. इतकेच नव्हे तर एक्क्याण्णव हजार अँजिओप्लास्टीचे ऑपरेशन्स झाले आहेत. इथे वार्षिक सरासरीने अठरा हजार चारशे एक्क्याऐंशी एक्सरे काढले जातात, तेरा हजार एक्क्याऐंशी ई सी जी, एक हजार सातशे अठ्ठ्याण्णव सोनोग्राफी व दोन लाख एकोणचाळीस हजार पाचशे सत्तर सहा लॅब टेस्ट्स केल्या जातात. इथे सात ऑपरेशन थिएटर आहेत, ऐंशी तीन न्यूरोबेड आहेत, लिक्विड ऑक्सिजन प्लांट आहे, I C U C C U सारखे जीवनरक्षक वॉर्ड आहेत आणि ही सर्व सुविधा संस्थानामार्फत फक्त पन्नास रुपयांचे केस पेपर काढून पुरवली जाते. मित्रांनो, आहे ना हा किती मोठा अलौकिक चमत्कार? गेली कित्येक वर्ष श्री साईबाबा संस्थान विश्वस्त व्यवस्था ही सेवा बाबांच्या आशीर्वादाने निस्वार्थ भावाने भक्तांपर्यंत पोहोचवत आहे. तुम्ही पुन्हा कधी शिर्डीस गेलात तेव्हा दानपेटीत टाकलेले तुमचे पाच रुपयेही कोणत्या गरजू भक्ताचे आयुष्य सुखकर करत आहेत.
कोणाच्या ताटात पोटभर अन्न तर कोणा गरजूच्या आपत्कालीन वेळी त्याची साथ देत आहेत. ह्या सेवाभावाने केलेले दानधर्म व साईंच्या आशीर्वादाने आपले आयुष्य हे सुखकर, प्रेमळ, निरोगी व ऐश्वर्यपूर्ण होणार आहे. ओम साईराम.